श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे आठ. आंग आंगले गव्हाणला सकाळची पूजा व जेवण. सर्वज्ञांचा सर्वज्ञांचा गोवर्धनाच्या देवळात मुक्काम झाला. सर्वज्ञ उजाडताच शौचाला गेले. शौचाला जाऊन आल्यानंतर सर्वज्ञ आंगले गव्हाणला गेले. त्या ठिकाणी ब्रह्मनाथाच्या देवळात सर्वज्ञांना थांबण्यासाठी थांबण्याची व्यवस्था झाली. मग सर्वज्ञांना सकाळचा पूजा वसर केला. जेवण झाले. गुन्हा केला. पानाचा विडा घेतला. नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तिथून निघाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम जपा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणजे गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण महाराज. गोपाळ कृष्ण महाराज परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.